नमस्कार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 10, 11 आणि 12 एप्रिल 2025 रोजी श्री शिवकृपानंद स्वामीजी यांचे हिमालयन समर्पण ध्यानाचा कार्यक्रम 3 दिवसाचे शिबिर आळंदी येथे होत आहे. या संदर्भातच 2008 या साली मधुचैतन्य नावाच्या पत्रिकेमध्ये श्री शिवकृपानंद स्वामीजी यांच्याद्वारे लिखित आशीर्वचन यांचे आपण आज पठण करणार आहोत. या लेखाचे नाव आहे जिवंत समाधी. ज्या माणसाचा जन्म झाला आहे त्याला एक दिवस तर जायचेच आहे, म्हणजेच जाण्यासाठीच माणूस जन्म घेतो. जन्म घेऊन आपले भोग भोगतो आणि जातो. माणसाचा मृत्यू झाल्यानंतर असे म्हणतात की त्याचा आत्मा 3 दिवस याच वातावरणात राहतो आणि 3 दिवसानंतर तो आपल्या गतीला प्राप्त होतो. तो आत्मा आपल्या शरीराचा मृत्यू बघतो, त्याचा दाह संस्कार बघतो. तो गेल्यानंतर त्याचे नातेवाईक, त्याचे नातलग, त्याचे मित्र कसा शोक करतात ते सर्व आपल्या शरीराच्या मृत्यूनंतर बघतो. असाच एक अनुभव मला आपल्या आश्रमात आला. मी आश्रमात माझाच मृत्यू बघितला, मृत शरीर पाहिले, देह मृत झाल्यावर होणारी घटना बघितली. घटना कशी घडली आणि त्याचा वातावरणावर त्याचा काय प्रभाव पडला हेही बघितले. त्या प्रभावात सगळ्या वातावरणात जे साधक आले त्यांच्यावर झालेला प्रभाव पाहिला. ही घटना संपूर्ण घटनाचक्रातील केवळ एक दुवा होता. मी माझ्या मृत्यूलाही 8 शक्ती केंद्रांच्या रूपात विभागले आहे. माझ्या जन्माचा उद्देश वाटणे आहे आणि ही प्रक्रिया मृत्यूपर्यंतही सुरूच राहणार, कारण हे कार्य करण्यासाठीच माझी निर्मिती करण्यात आली आहे. आतापर्यंत एक गुरु आपल्या जीवनकाळात केवळ एक शिष्याला आपल्या सर्व शक्ती सोपवून देहत्याग करत असे आणि मग तो शिष्य देखील आपल्या जीवनकाळात एकाच शिष्याला आपली शक्ती देऊ शकत असे.
परंतु या प्रक्रियेत एक गुरु देणारा असे तर एक शिष्य प्राप्त करण्याची इच्छा असलेला असे. गुरूंची देण्याची इच्छा पूर्ण होत असे, प्राप्त करणाऱ्याची इच्छा प्राप्त करून पूर्ण होत असे. परंतु 800 वर्षांच्या या प्रक्रियेत याची जाणीव झाली की या शक्तींचे ज्ञान तर सदैव सीमितच राहून गेले. एका ठराविक क्षेत्रातच ते फिरत राहिले होते. या चक्रातून बाहेर पडायची आवश्यकता वाटू लागली. म्हणजे मग जाणवले की आता अशा माध्यमाची निर्मिती केली जावी जे ना तर देणारा असेल आणि न प्राप्त करणारा असेल, तो केवळ वाटणारा असेल. त्यामुळेच आपल्या इच्छाशक्तीने गुरूंनी एका अशा माध्यमाची निर्मिती केली ज्याला ना तर द्यायची इच्छा असेल आणि न प्राप्त करायची इच्छा असेल, ते या दोन्हींच्या पलीकडे असेल. द्यायची इच्छा असेल तर ती केवळ प्राप्त करायच्या इच्छेची एक प्रतिक्रिया असेल. याचा अर्थ असा की एकाकडून प्राप्त केले आहे तर एकालाच देईल, परंतु ज्याने प्राप्त करायची इच्छा नाही बाळगली तरीही प्राप्त केले, तो एकालाच नाही अनेकांना वाटेल. व हाच प्रयोग सफल झाला. त्यांनी माझ्या माध्यमाच्या रूपात असे एक माध्यम तयार केले की ज्याने प्राप्तच केले आहे ते केवळ वाटून टाकण्यासाठी, कारण माध्यम तर संपूर्ण होते, त्याच्याकडे राखून ठेवण्यासाठी जागाच नव्हती. त्यामुळे जे भरून गेले आहे ते तर प्रवाहित होणारच, आणि ते माध्यम प्रवाहित होत राहिले आणि जन्मभर एका प्रचंड जलप्रपाताप्रमाणे वाहत राहिले. ज्या आत्म्याला आपल्या चित्तशुद्धीची आवश्यकता वाटली तो आत्मा आला आणि या जलप्रपातात आपले चित्त शुद्ध करून निघून गेला. ज्या कोणा आत्म्याला आध्यात्मिक तृष्णा लागली तो या जलप्रपातावर आला आणि आपली आध्यात्मिक तृष्णा भागवली आणि निघून गेला.
तो आपल्या निश्चित स्थानी सदैव वाहतच राहिला. परंतु माणसाचे जीवन एक छोटेसे आयुष्य असते. तो इतक्या 800 वर्षांच्या तपस्येचे फळ वाटण्यात असमर्थ आहे. अनेक जन्मांमधील ज्ञानाची गंगा एकाच जन्मी तर संपूर्णपणे वाहून जाऊ शकणार नाही. तिला संपूर्णपणे वाहण्यासाठीही 800 वर्षच पाहिजेत. ही ज्ञानाची गंगा पुढील 800 वर्षांपर्यंत अशीच वाहत राहावी याकरिता मूर्तीच्या स्थापनेचा कार्यक्रम सुरू झाला. सद्गुरूंच्या 800 वर्षांचे ज्ञान सोबत घेऊन परत जायची माझी इच्छा नाही. ते ज्ञानही वाटायची इच्छा आहे. ते वाटून टाकणेही 8 मूर्तींच्या माध्यमातून होईल आणि हळूहळू मी या दिशेने पुढे जातही आहे. अशीच दुसरी मूर्ती UKसाठी निर्मित केली गेली आणि 45 दिवसांचे अनुष्ठान करून त्यात शक्ती संक्रमित केल्या गेल्या आणि ती मूर्ती UKला पाठवण्याच्या दिवशी घडलेली ही घटना आहे. सकाळपासून प्रतीक्षा सुरू होती की ट्रक येईल आणि पार्किंग करून मूर्ती त्यात ठेवली जाईल. मात्र त्यावेळी वातावरण इतके जास्त उत्साहपूर्ण झाले होते. संपूर्ण आश्रमच चैतन्यपूर्ण लहरींनी भरून गेला होता. जणू काही एखादा मोठा उत्सवच साजरा केला जात होता. अगदी सकाळपासूनच सर्व साधक शुचिर्भूत होऊन उभे होते. मूर्तीसोबत सिंहासनही पाठवले जाणार होते. त्याचीही पॅकिंग 10 खोक्यांमध्ये केली गेली होती. या सर्व खोक्यांवर नंबर टाकले गेले होते, पत्ते लिहिले गेले होते. सर्व तयारी झाली होती. आता प्रतीक्षा होती ती फक्त मूर्तीची पाठवणी करायची. तो ट्रक सकाळी थोडा उशिराच आला होता. तो ट्रक येताच सर्व साधकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सर्व लोक तो ट्रक घेऊन गुरुशक्तिधामजवळ गेले. तिथे ट्रक व्यवस्थित लावला गेला आणि एका कोपऱ्यात बसून मी हे सगळं बघत होतो. त्या स्थापित मूर्तीला जसे साधकांनी नमस्कार केला आणि हलवले तेव्हा वातावरणात चैतन्याचा एक विस्फोटच झाला.
साऱ्या वातावरणातच चैतन्य प्रवाहित होऊ लागले. साऱ्या वातावरणात उत्साह आणि प्रसन्नता जाणवत होती. संपूर्ण समाधीच्या स्थितीचा अनुभव तिथे घेतला जाऊ शकत होता. माझ्या शरीराचा आठवा हिस्सा या पंचतत्वात विलीन झाला होता. माझ्या शरीराचा आठवा हिस्सा संपूर्ण सूक्ष्म शरीरात परिवर्तित झाला होता. माझ्या शरीराच्या आठव्या हिस्स्याने मोक्ष प्राप्त केला होता. तो जाता जाता त्या साधकांनाही मोक्षाचा प्रसाद वाटत गेला होता, जे या घटनेच्या वेळी उपस्थित होते. तिथे मोक्षाचा प्रसाद जणू काही वाटला गेला. प्राप्त करणारे निवडकच लोक होते आणि या प्रसादामुळेच त्यांना जाणीवही झाली नाही की ते कोणाला निरोप देत आहेत. निरोप देण्याच्या वेळी असलेल्या दुःखाचे कुठेही नामोनिशाण नव्हते. सगळेजण चैतन्याचा प्रसाद प्राप्त करून खुश होते, प्रसन्न होते. पूर्ण भावसहित त्यांनी मूर्ती उचलली आणि एका मोठ्या लाकडी खोक्यात ठेवली. खूप भावपूर्णतेने त्यांनी बाजूला कपडे लावले. त्या मूर्तीला धक्का लागू नये असे सामान ठेवले. खूप शांततेत परंतु खूप उत्साहाने त्या लाकडाच्या खोक्यावर झाकण लावले गेले. मला त्या खोक्यात बसून जाणवत होते की आळंदीमध्ये असाच एक मोठा दगड माझ्यावर ठेवून मला याआधीही असे बंद केले गेले आहे. आज तोच क्षण मी पुन्हा 800 वर्षानंतर अनुभवला होता. तसाच जिवंत समाधीचा अनुभव मी पुन्हा घेतला होता. तो खोका बंद करून एक साधक खोक्याला खिळे ठोकत होता. इतका वेळ इतके खिळे ठोकत होता की जणू काही तो खोका आता कधी उघडणारच नाही. ही क्रिया त्याच्या हातून होत होती. खरे तर सर्व चैतन्याचा प्रभाव होता. नंतर सर्वांनी मिळून खोका उचलला आणि ट्रकमध्ये ठेवला. मी दूर कोपऱ्यात बसून आत्मा होऊन हे सर्व पाहत होतो.
मी गेल्यानंतर मला कशा प्रकारे निरोप दिला जाईल त्याची थोडीशी झलक मला त्या कार्यक्रमात दिसली. मग साधकांनी उत्साहाने भोजन प्रसाद ग्रहण केला आणि मला निरोप दिला. मी विचार करत होतो की या साधकांना माहितीही नाही त्यांना या निरोपाच्या कार्यक्रमातून काय प्राप्त झाले आहे. मोक्षरूपी प्रसाद प्राप्त होऊनही सामान्यच होते, जणू काही झालेलेच नाही. एक शून्याची स्थिती त्यांना प्राप्त झाली होती, कारण मोक्ष प्राप्त केल्यानंतर प्राप्त करण्यासाठी काही शिल्लक राहतच नाही. आणि मी माझ्या समाधीस्थ होण्याचा अनुभव घेतला होता. स्थूलातून सूक्ष्मात रूपांतरित होण्याचा तो आश्चर्यकारक अनुभव एक अविस्मरणीय अनुभव होता. सूक्ष्म शरीराची कोणतीही सीमा नसते. त्याचे कार्यक्षेत्र खूपच व्यापक असते. ते जेव्हा कोणा जिवंत शरीराच्या मर्यादेमध्ये असते तेव्हा ते बंधनात असते, परंतु जेव्हा ते संत समाधिस्थ होतात तेव्हा ते सूक्ष्म शरीर शरीराच्या बंधनातूनही मुक्त होऊन जाते. सूक्ष्म शरीरालाही आपले कार्यक्षेत्र विकसित करण्यासाठी स्थूल शरीराची आवश्यकता असते. ते स्थूल शरीराच्या माध्यमातून स्वतःला मोठे करते, परंतु स्थूल शरीर सूक्ष्म शरीरात परिवर्तित होते तेव्हा हा एक वेगळाच अनुभव आहे. असाच अनुभव त्या दिवशी मलाच नाही तर तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक साधकाला आला होता. त्या अनुभवातून मी प्रत्यक्ष शरीराचे रूपांतरण सूक्ष्म स्वरूपात होताना पाहिले. या रूपांतरणाला तुम्ही देहाचा मृत्यू आणि सूक्ष्म शक्तींचा जन्मही म्हणू शकता. मी जिवंत समाधीचाच अनुभव घेतला, जी मी 8 भागांमध्ये घेणार आहे. त्याचा दुसरा भाग घटित होताना पाहिले. आता तिसरा भाग निर्मित करण्याचा उत्साह अधिकच वाढला. म्हणजे तिसरे माध्यम जे कॅनडाला जाणार आहे, पुन्हा त्या स्थूलातून सूक्ष्माच्या रूपांतरणाचा अनुभव प्राप्त होईल.
आता त्यासाठी थोडी साधना करावी लागेल आणि मी त्या साधनेमध्ये लीन झालो. स्वतःचे विसर्जन करण्यासाठी विसर्जन साधनारत झालो. तुमचा आपला बाबास्वामी. मित्रांनो, जेव्हा हे आशीर्वचन आपण वाचले तर तुम्हाला सगळ्यांनाही हे जाणवले असेल की स्वामीजींनी ज्या 8 मूर्तींचा संकल्प घेतलेला आहे त्यापैकी दुसरी मूर्ती श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमाच्या रूपात युकेला रवाना झाली. अशा प्रकारे श्री शिवकृपानंद स्वामीजी ह्या जन्मामध्ये अनेक गुरूंचे माध्यम बनून जन्माला आलेले आहेत. असे महान सद्गुरूंचे दर्शन ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमामध्ये रूपांतरित होताना आळंदीमध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. तर आपण सगळ्यांनी नक्की ह्या आळंदी से आळंदी तक हिमालयन ध्यानाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. यात आळंदी से आळंदी तक हा जो संदेश स्वामीजींना दिला होता तो मी इथे वाचून दाखवत आहे. सभी पुण्यात्माओं को मेरा नमस्कार. आप सभी को बताते हुए प्रसन्नता हो रही है कि इस वर्ष 10, 11, 12 अप्रैल को श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमेटी आळंदी पुणे महाराष्ट्र के द्वारा हिमालयन समर्पण ध्यान का शिविर आयोजित किया जा रहा है. आप सभी आमंत्रित हैं. श्री ज्ञानेश्वर जी ने जो आत्म अनुभूति की बात की थी, आत्मधर्म की बात की थी, उन्हीं बातों का प्रत्यक्ष अनुभव करने का सुयोग इस शिविर के माध्यम से होने जा रहा है. विश्वधर्म कैसे संभव होगा यह जानने का समय आ गया है. आप सभी को खूब खूब आशीर्वाद. यह स्थान मुंबई मराठा फ्रूट वाला धर्मशाला मैदान आळंदी में होने वाला है. आपका बाबा स्वामी. तर अशा प्रकारे हा जो कार्यक्रम असेल याच्यामध्ये ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव आणि विश्वस्वधर्म सूर्ये पाहो या सर्व प्रार्थना कशा प्रत्यक्षात उतरू शकतील? ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये मागितलेला प्रसाद प्रत्यक्ष कसा वाटला जाईल या संदर्भातच आपल्याला सगळ्यांना अनुभूती देण्यासाठी श्री शिवकृपानंद स्वामीजी स्वयं येणार आहेत. तर आपण सगळे येत आहे ना 11-12 एप्रिल 2025. जय बाबा स्वामी.